जेवणामध्ये जर साधा सिंपल मेनू असेल तर खायला खरंच तो एक नंबर लागतो, कारण तो आपल्या शरीरासाठी तेवढाच चांगला असतो आणि खाण्यासाठी पण तेवढाच तो टेस्टी असतो. आज आपण कांद्याची पात बनवतोय. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. कांद्याची पात बनवण्यासाठी इथं आपण काय केलेलं आहे, इथं कवळी कवळी ना कांद्याची पात घेतलेली आहे. चाकूने तिची मागची साईड काढून घ्यायची आणि वरची जी पात असते ना ती काढून घ्यायची. ती थोडीशी मळकट असते, त्यामुळे आपल्याला ती काढून घ्यायची आहे. अशी आपण सर्व कांद्याची ना पात काढून घेणार आहे. इथं आपण बघा सर्व कांद्याची पात स्वच्छ करून घेतलेली आहे. अशी पहिल्यांदा सर्व पात स्वच्छ करून घ्यायची आणि नंतर मग आता इथं मी काय केलेलं आहे, ती चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2 ते 3 पाण्याने. पहिल्यांदा आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. नंतर आता इथं आपण चिरून घेणार आहे. पात चिरताना ना बरोबर अशी मध्यभागी चिरून घ्यायची आणि नंतर आपल्याला दोन्ही पाती अशा एकत्र करायच्या आहेत. अशी एकत्र केली ना आपल्याला बारीक अशी ना पात चिरता येते. त्यामुळे इथं बघा आपण एकदम अशी चाकूने बारीक बारीक ना पात चिरून घेणार आहे. आणि नंतर मग आता इथं चिरल्यानंतर बघा मी इथं सर्व पात ना आपण जाळीमध्ये भरून घेणार आहे. तोपर्यंत आता आपण इथं पातीमध्ये घालण्यासाठी ना हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. त्याच्यामध्ये पाणी ओतून ना ती डाळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पात बनवण्यासाठी गॅसवरती आपण लोखंडी तवा ठेवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये इथं आपण लसूण चिरून घेतलेला आहे ना तो घालून घेतलेला आहे. आणि इथं बघा मी थोड्याशा मिरच्या ना मोठ्या मोठ्या चिरून घेतलेल्या आहेत. चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर मग आता आपण जी डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती ना ती आता तेलामध्ये घालून घेतलेली आहे. तेलामध्ये घातल्यानंतर ती चमच्याने तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. म्हणजे कांद्याची पात जेव्हा खातो ना तेव्हा डाळीला पण एक कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे ती तेलामध्ये आपण चांगली परतून घेतली. नंतर मग त्याच्यामध्ये आपण कांद्याची पात घालून घेतलेली आहे. आता कांद्याची पात आता आपल्याला ना चमच्याने चांगली मिक्स करून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनिट ना आपण इथं कांद्याची पात ना तव्यामध्ये चांगली परतून घेणार आहे. चांगली परतवली, तवा भरून इथं कांद्याची पात होती, जसजशी तिला वाफ लागते ना तसतशी ना ती कमी होते. नंतर मग आपण इथं ना चमच्याने चांगली मिक्स करून घेणार आहे. इथं आपल्याला चमच्याने 1 ते 2 मिनिट चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर मग इथं आपण तव्यामध्ये ना तिला एकत्र अशी करून घ्यायची. एकत्र करून घेतल्यानंतर मग त्याच्यावरती एक आपल्याला ना प्लेट झाकायची आहे. अशी प्लेट झाकून घ्यायची आणि प्लेट झाकून आपण ना 2 ते 3 मिनिट ना कांद्याची पात चांगली शिजवून घेणार आहे. गॅसची फ्लेम इथं आपल्याला लो ठेवूनच कांद्याची पात शिजवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटानंतर इथं आता आपण उघडलेली आहे. छान अशी बघा कांद्याची पातसुद्धा शिजलेली आहे आणि आपल्याला चेकही करायची आहे ती शिजलेली आहे की नाही. कवळी असल्यामुळे 2 ते 3 मिनिटामध्ये लगेच बघा इथं कांद्याची पात शिजलेली आहे.
तयार झालेली आहे आपली कांद्याची पात. अगदी भाकरीबरोबर ना तुम्ही खाऊ शकता. ताटामध्ये मस्त अगदी सॅलड आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर कांद्याची पात असली की एकच नंबर लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.